गावठी पिस्टल, तलवारीसह घातक शस्त्र जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोघांना घेतले ताब्यात. गावठी पिस्टल, तलवारीसह घातक शस्त्राचा साठा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला आहे. घरामध्ये शस्त्र लपवून ठेवण्यात आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्रकरणी दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नांदखेडा येथे पोलिसांनी कारवाई केली. या पथकाने आरोपीचे घर आणि चारचाकी वाहनातून गावठी लपून कट्टा, जिवंत काडतूस, तलवार, खंजीर, गुप्ती, कत्ती असे शस्त्र जप्त करण्यात आले. एकूण 10,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेरखान उर्फ शेरू समंदर खान पठाण, हनुमंत रमेश सोनटक्के यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरील कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीरुद्दीन फारुकी, रवी जाधव, सूर्यकांत फड, जयश्री आव्हाड, शेख रफिक, पोलीस उपनिरीक्षक गडदे कादरी यांच्या पथकाने केली आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.